आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. 31 डिसेंबरच्या रात्री शेकडो लोक girgaon chaupati, नरिमन पॉईंट या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस सुद्धा सज्ज झाले. गिरगाव चौपाटीवर पहिल्यांदाच पुरुषांना आणि महिलांना वेगवेगळे सेक्शन्स करण्यात आले.
नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईतील girgaon chaupati येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळते आणि याच गिरगाव चौपाटीवरती मोठ्या प्रमाणात नागरिक येऊन नववर्षाचं स्वागत देखील करत असतात. त्याच पूर्वसंध्येला आपण पाहायचं झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा गस्त आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसेच मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आता देखील आपण पाहिलं तर मुंबई आणि मुंबईच्या बाहेरून देखील मोठ्या प्रमाणात नागरिक मुंबईमध्ये फिरण्यासाठी आलेले आहेत. उद्या याच गिरगाव चौपाटीवरती कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यामुळे पोलिसांनी महत्त्वाची भूमिका आहे ती घेतलेली आहे आणि यामधून उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत. girgaon चौपाटीचा परिसर पाहिला तर या सर्व परिसरामध्ये उद्या एकूण 300हून अधिक पोलीस आहेत ते तैनात असणार आहेत. त्यामध्ये 57 अधिकारी हे देखील असणार आहेत. खास म्हणजे उद्या गिरगाव चौपाटीवरती दोन जे पार्टिशन आहेत ते करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पाहिलं तर आपण ही जी रेलिंग पाहतो त्या रेलिंगच्या उजव्या बाजूला पुरुषांना ठेवण्यात येणार आहे, तर याच रेलिंगच्या डाव्या बाजूला आहे ते फॅमिली सेक्शन हे बनवण्यात आलेलं आहे. उद्या कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यासोबत महिलांची छेडछाड होऊ नये यासाठी पोलिसांनी हा महत्त्वपूर्ण बंदोबस्त आहे तो करण्यात आलेला आहे. आणि कविता गिरीसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.